नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषी वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आहेत, चला तर मग बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव भारत दादाराव अवचार, तारीख आहे 31/5/2024. खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम. लूज डाग आहे हा. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे 7070 रुपये. पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव नवनाथ अंकुश, खरेदीदाराचे नाव केशव आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7320 रुपये. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव कांचन शिंदे, खरेदीदाराचे नाव राधेश्याम, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7325 रुपये. त्यानंतर पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव अशोक निवृत्ती, खरेदीदाराचे नाव केशव आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7310 रुपये. त्यानंतर परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती तालुका परभणी, खरेदीदाराचे नाव RR, कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव अभिषेक वायवळ, शेतमाल आहे कापूस आणि कापसाला 7445 रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे. पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तालुका परभणी, खरेदीदाराचे नाव आहे अरिहंत, कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे अब्दुल समद, गाव आहे आडगाव, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7420 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.